कैलासवासी शाहीर रामहरी सिद्धराम भोसले मास्तर यांच्या घरी गौरी पूजन व सुंदर देखावा. सालाबादप्रमाणे याही वर्षी रविवारपेठ जोशी गल्ली लाल आखाडा तालीम येथील भोसले परिवारात 7 ऑगस्ट रोजी श्री गणरायाची आगमन झाले आणि 10 ऑगस्ट रोजी गौरी लक्ष्मीचे आगमन झाले आहे. गौरी लक्ष्मीचे धार्मिक विधिवत पूजन करून श्रीकृष्ण भगवंताचे देखावा करण्यात आला. श्री गौरी लक्ष्मीचे अनेक जण दर्शन घेतले. या प्रसंगी रामहरी सिद्धराम भोसले, रुक्मिणीबाई भोसले, गायक रवींद्र भोसले, विनोद भोसले, सचिन भोसले, ज्योतिशंकर सरवदे, नागिना विष्णू सरवदे, शनया प्रज्वल, वेदांत, श्रीषा, सचिन, संजना, आरोही, स्नेहल, केशव, दिव्या आदी उपस्थित होते.
सूरसंगीत कलाकार चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य आणि संचालक आमचे मित्र विनोदजी भोसले, जे मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या घरी दरवर्षी आम्ही सगळे मित्रमंडळी येत असतो आणि खूप सुंदर असा महालक्ष्मीचा देखावा, महालक्ष्मीची आरास केली जाते. आज या ठिकाणी आपण बघतोय, आज विशेष म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आज राधा अष्टमी आहे, म्हणजे राधेचा जन्मदिवस आहे आणि हा योगायोग असावा कदाचित माहीत नाही, पण इतकं सुंदर आरास केलं आपण बघू शकता. सगळे दशावतार या ठिकाणी विष्णूचे दशावतार केलेले आहेत आणि श्रीकृष्ण रूपसज्जा असा एक थीम त्यांनी केली आहे. श्रीकृष्ण रूपसज्जा म्हणजे श्रीकृष्णाची रासलीला असेल, गोवर्धन इथं उचललेलं गोवर्धन दिसतोय आणि या बाजूला प्रेम मंदिर आहे आणि प्रेम मंदिराच्या खाली ही सगळी कात्रण आहेत, म्हणजे शिवशंकर आहेत, भोलेबाबा आहेत, सुदामा आहेत आणि सगळ्या कृष्णाच्या लीला आहेत. आणि हे सगळं विशेष म्हणजे ही सगळी कात्रणं आमचे मित्र विनोदजी यांनी आपलं काम करत करत घरी सगळं कटिंग केलेलं आहे. खरंच सॅल्यूट आहे, हे एवढं सगळं करणं सोपं नाहीये. आणि आपण पाहू शकता आणि कमेंट आपल्या जरूर द्या, प्रतिक्रिया आपल्या जरूर द्या की आपल्याला हा देखावा कसा वाटला. धन्यवाद, नमस्कार.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.